महाराष्ट्रातील सर्व जिल्ह्यातील ताज्या बातम्या आणि घडामोडींसाठी सबस्क्राईब करा आपल्या हक्काचे Nirbhid Shodh LIVE channel आणि दाबा बेल आयकन.
उरण रेल्वे स्टेशन ते कोटनाकापर्यंत पथदिवे बसवण्यात यावेत अशी मागणी नागरिकांकडून होत आहे. उरण रेल्वे स्थानकामुळे रस्त्यावर आणखी नागरिकांची वर्दळ वाढली आहे. परंतु रेल्वे स्थानक ते कोटनाका रस्त्यावर पथदिवे नसल्याने अंधारात अपघात होण्याची शक्यता सुद्धा वाढली आहे. बेलापूर किंवा नेरूळवरून ट्रेन उरणमध्ये दाखल होताच आपापल्या घरी जाण्यासाठी नागरिकांना वाहनांचा लोंढ या रस्त्यावरून प्रवास करीत असतो. या रस्त्यावर पथदिवे नसल्याने अंधारात जीव मुठीत घेऊन नागरिक प्रवास करीत आहे. याबाबत संबंधित प्रशासनाने लवकरात लवकर पथदिवे लावण्याची मागणी नागरिक करत आहे. सामाजिक, शैक्षणिक, कामगार क्षेत्रात तसेच भाजीपाला फलोत्पादन क्षेत्रात उल्लेखनीय कामगिरी करणारे नागाव गावातील शेतीनिष्ठ शेतकरी प्रकाश ठाकूर यांना महाराष्ट्र राज्य शासनाकडून देण्यात येणारा महत्त्वाचा वसंतराव नाईक कृषी भूषण पुरस्कार 23 फेब्रुवारी 2024 रोजी जाहीर झाला आहे. वसंतराव नाईक कृषी भूषण पुरस्कार जाहीर झाल्याने प्रकाश ठाकूर यांच्यावर शुभेच्छांचा वर्षाव होत आहे. तेरापंथ प्रोफेशनल फोरमद्वारा आयोजित निशुल्क स्वास्थ्य परीक्षण शिबिर उरणमध्ये 23 फेब्रुवारी 2024 रोजी संपन्न झाले. यावेळी जनरल फिजिशियन, आरोग्य तपासणी, नेत्र तपासणी, निशुल्क चष्मे आदी सुविधांचा फायदा नागरिकांनी घेतला. यावेळी हस्तिमल मेहता, हितेश शहा, कौशिक शहा, संजय गायकवाड उपस्थित होते. या निशुल्क स्वास्थ्य परीक्षण शिबिर पार पाडण्यासाठी सुरेश जैन व डॉक्टर सहकारी यांनी विशेष मेहनत घेतली. मंदार चवरकर याने वयाच्या 51व्या वर्षी Indian body builder federation 14 junior mister India national championship 2024मध्ये gold medal पटकावले आहे. मंदार चवरकर यांच्या कामगिरीचे भारतातून कौतुक होत असून शुभेच्छांचा वर्षाव होत आहे. उरण तालुका धननिरंकारी मिशन अंतर्गत ऐतिहासिक प्रसिद्ध चिरनेर गावातील सोरला तलाव येथे अमृत स्वच्छ जल स्वच्छ मन माध्यमातून स्वच्छता अभियान 25 फेब्रुवारी 2024 रोजी राबवण्यात आले. या स्वच्छ अभियानाचे उद्घाटन चिरनेर गावचे सरपंच भास्कर मोकळ, उपसरपंच सचिन घबाडी यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी सेवा दल अधिकारी दत्ता पाटील, सेवा दल अधिकारी संचालक रवींद्र मडवी, महिला अधिकारी नीलम मुंबईकर, मीनाक्षी ठाकूर, वामन म्हात्रे, दत्ता मुंबईकर, मनोहर ठाकूर, धनाजी फोफेरकर, सरिता ठाकूर, रोशनी घरत, गजानन घरत, ज्ञानेश्वर घरत सह इतर सेवा सदस्य उपस्थित होते. ज्येष्ठ नागरिक मंडळाचा वर्धापन दिन समारंभ रविवार 25 फेब्रुवारी 2024 रोजी रोटरी स्कूल उरण येथे साजरा करण्यात आला. सदर प्रसंगी मंडळाचे अध्यक्ष हसमुख भिडे, उपाध्यक्ष अरुण मोदी, सचिव उमेश नाईक, माजी अध्यक्ष रत्नाकर कुलकर्णी आदी सभासद उपस्थित होते. कार्यक्रमासाठी रोटरी स्कूलचे शेखर म्हात्रे व विकास साहेब यांचे विशेष सहकार्य केले.
आकाश फाउंडेशनच्या मुंबई सेक्रेटरी संजीवनीताई शृंगार यांच्यातर्फे दिलेले लोकोपयोगी सामान कासार भट वीट भट्टीवर काम करणाऱ्या कामगार महिला व त्यांच्या मुलांना सदाबहार दोस्ती ग्रुप तसेच सारडे विकास मंचच्या माध्यमातून वाटप करण्यात आले. यावेळी सदाबहार दोस्ती ग्रुपचे हरिश्चंद्र म्हात्रे, सारडे विकास मंच अध्यक्ष नागेंद्र म्हात्रे, संजीवनी म्हात्रे, कैलास पाटील, तृप्ती पाटील, तुकाराम गावण, संतोष जोशी, वैशाली जोशी, विजय गावण, विजया गावण, जितेंद्र म्हात्रे, मीना म्हात्रे, सचिन पाटील, ममता पाटील, कामेश्वर म्हात्रे, निवास गावण सर, सचिन पाटील आवरे, शंकर पाटील आवरे, रुपाली म्हात्रे, स्नेहित पाटील आदी उपस्थित होते. Pillai HOC Institute of Management Study and Research रसायनीतर्फे व्यावसायिक नीतिमूल्य व क्रॉस कटिंग समस्या याबाबत जनजागृती तसेच व्यवस्थापन शिक्षणाचे महत्त्व याबाबत रायगड व सिंधुदुर्ग जिल्ह्यातील महाविद्यालयामध्ये कम्युनिटी आउटरीच इनिशिएटिव्ह प्रोग्राम अंतर्गत मार्गदर्शन शिबिर घेण्यात आले. यावेळी director doctor Ketan Veera, marketing head Ganesh Shinde, PR व आउटरीच अधिकारी श्वेता भोईर यांचे मार्गदर्शन लाभले. यावेळी आउटरीच अधिकारी उमेर खान जेरोम उपस्थित होते.
महाराष्ट्रातील सर्व जिल्ह्यातील ताज्या बातम्या आणि घडामोडींसाठी सबस्क्राईब करा आपल्या हक्काचे निर्भीड शोध लाईव्ह चॅनल आणि दाबा बेल आयकन.